हॅलो मित्रांनो, नमस्कार. आज आहे दोन दोन एप्रिल आणि टाईम होते संध्याकाळचे पाच वाजलेत आणि मी झोमॅटो लॉग इन केलं आहे. टाईम थोडासा चेंज केला आहे कारण दुपारी अकरा वाजल्यापासून सॉरी सकाळचे अकरा वाजल्यापासून ते दुपारी साडेचार वाजेपर्यंत एवढा जास्त ऊन असतो की ते टायमिंग अक्षरशः नकोसा होतो. तर म्हणून मी माझं टायमिंग चेंज केलं आहे या महिन्यामध्ये की चार किंवा पाच वाजता लॉग इन व्हायचं, बारा तास काम करायचं ओव्हरनाईट. बघूया महिना कसा जातो आहे हा. ऑन अँड ॲव्हरेज तोच आहे, बारा तासामध्ये हजार रुपये आरामात झाले तरी ठीक आहे, काय हरकत नाही आहे. दर सोमवारी सुट्टी फिक्स. आणि बघूया, आतापर्यंत काही ऑर्डर लागला नाही आहे. मी चाललो आहे खारघरमध्ये, जर तिथे ऑर्डर लागतो आहे तिथे लागेलच ऑर्डर, ऑब्वियस आहे, कारण ज्या एरियामध्ये आता होतो कळंबोलीमध्ये तिथे संध्याकाळची ऑर्डर जास्त लागत नाही. तर चला भेटूया दिवसाच्या पहिल्या ऑर्डरमध्ये. पाच वाजून चार मिनिटांनी आपल्या दिवसाचा पहिला ऑर्डर भेटला. रेस्टॉरंट मला माहिती आहे कुठे आहे, म्हणून फटाफट विदाऊट मॅपचं चला. इथेच आहे, इथेच सरळ जाऊन लेफ्ट ग्लोमॅक्स मॉलच्या समोर. ला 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 ला. हा बघा इथे आहे केनेस रिच, म्हणजे आलो. दहा मिनटं लागतील चिकन हक्का नूडल्ससाठी. दुसरा ऑर्डर अण्णा डोसा, ते समोरच आहे, तर तिथे दिसेल अण्णा डोसा. रिच. अरे यार इथे पण सात मिनटाचा वेटिंग टाईम. ओके तर मित्रांनो साडेसहा वाजले संध्याकाळचे आणि लय बेकार दिवस जाईल मला असं वाटतंय आज, कारण अर्धा अर्धा एक एक तासाने ऑर्डर लागते तर कसं व्हायचं यार. आणि आता हा ऑर्डर भेटला तो पण भेटला सेन्सिटिव्ह ऑर्डर, ह्याच्यामध्ये कॉफी आहे. साडेसहा किलोमीटर घेऊन जायचं आहे. यार कॅमेऱ्याला काय होतं आहे काय माहिती, ह्याचा अँगल खाली काय येतं आहे. एक मिनिट, ह्याचा अँगल मो मो मला पण मजा येते असं करायला. हेल्मेटची स्ट्रिप्स लावली नव्हती म्हणून हात सोडायला लागला. ठीक आहे मित्रांनो, हे बघ इथला ऑर्डर लागलाय मॅगडीचा. आता लपून छपून रेकॉर्डिंग करणार. एका गाणी गाडी पडली की काय, ते पार्किंगचा लय प्रॉब्लेम असतो यार. कुठं लावू? रिक्षाची लाईन आहे इकडे. थोडे लांबच लावायला लागेल. इथे लावू काय? काय प्रॉब्लेम तर नाही होणार? हा इथे लावतो. तरी नो पार्किंगमध्ये लावली आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. चला मॅकडॉनल्ड रेडी मारली. काय चाललं रे ते? ओके, नाव चेंज.
Zero five four two zero five four two. Check out watch. No reaction unfortunately. त्याच्या आधी एका व्हिडिओमध्ये यांचे रिॲक्शन लय भारी होते. मी ऑर्डर कलेक्ट करतोय, त्यांना घंटा फरक पडत नाही आहे. तर सगळेजण जेव्हा लोक बघतात ना तेव्हा विचित्र विचित्र पण वाटतो आणि चांगलं पण वाटतो. हा, सगळेजण आपल्याकडे बघतात. एनिवेज चला, ॲड्रेस दाखवायचा नव्हता बट ठीक आहे, ब्लर होय करू. हा माऊ माऊ चाट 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 which. इथून ऑर्डर लागली, पण मी होतो कुठे? त्या साईडला, तिकडे होतो, त्या साईडला, त्या ब्रिजच्या खाली, जस्ट ब्रिजच्या खाली होतो आणि ऑर्डर लागली. पूर्ण फिरून यायला लागला, पंधरा मिनटं अशीच गेली, कारण फुल ट्रॅफिक आहे आज खारघरमध्ये. तर आता ही ऑर्डर लागली आहे, बघ काय मॅप काय दाखवते बघा. हे माझ्या घराच्या आसपासच आहे हा लोकेशन. हे बघा, पूर्ण बोलते गोल फिरून जा. मी ते इथून जाऊन असं राईट मारून कल्टी. मित्रांनो एक मिनिट, इथून दाखवतो.
हे बघा, इथून ऑर्डर लागली आहे, आता चाललो आहे <clears throat> डेस्टिनेशनवरती. याचं डेस्टिनेशन कुठे आहे माहिती आहे का? खारघरवरून विचुंबे जायचं आहे, जो की आहे बारा किलोमीटर. मस्त पूर्णच्या पूर्ण हायवे भेटेलच आपल्याला. आणि वरून रात्र आहे तर काय बोलतात त्याला, गरमी नाही होणार. कुठून जायला सांगतोय हा, एवढं गोल फिरून का जायला सांगतोय? माझं काय जातंय? ए बाबा, नाही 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 नाही, माझं खूप काय जाईल याच्यामध्ये. अठरा किलोमीटर झाला डायरेक्ट. चला इथून इज्जतीत बारा किलोमीटरच बरं आहे. हां, बारा किलोमीटर ठीक. बघितलं लगेच अठरा किलोमीटर जायला घेऊ जाऊ शकलो असतो, पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, देणार नाही हा पैसे तेवढा. शाणा आहे झोमॅटोवाला. चला मग फटाफट जाऊया, ऑर्डरला डिलिव्हर करूया आणि चार वाजेपर्यंत काम करणार आहे आज मित्रांनो. अरे काय रे आपण पर बघा, ऑर्डर डिलिव्हर करता करता कुठे आलोय. रिलायन्स इंडस्ट्री आहे रसायनीमध्ये, सगळ्यात मोठा रिलायन्सचा हा प्लांट आहे. इथे इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते असं काहीतरी ते गार्ड्स बोलत होते. इथून आतमधूनच जस्ट एंट्री आहे आणि तिथे गेस्ट हाऊस जवळ एक ऑर्डर डिलिव्हर करायला आलो होतो. अठरा किलोमीटर ट्रॅव्हल केलं आहे मी यासाठी आणि लिटरली दीड तासाचा टाईम लागला आहे. रस्ते एवढे खराब आहेत. आणि इकडे बघा सरप्राईज, हा ब्लिंक करायला लागलाय. <laughs> आता माझी लिटरली आहे ना अशी भीती वाटते, म्हणजे लिटरली आता काय करू शकतो, म्हणजे आता ऑप्शन नाही आपल्याकडे दुसरा. टाईम बघू शकता, दोन वाजून पन्नास मिनटं झालेले आहेत. <laughs> आणि ही व्हिडिओ का शूट करते मला ते पण नाही समजत आहे, पण मजा येते. <laughs> इंटरनेट कनेक्टिव्हिटी झिरो आहे इथे, म्हणजे लिटरली नेट पण चालत नाही आहे, टू जीवर चालतोय. आता बघू दुसरा सिम आहे वोडाफोनचा, त्याच्यावरती चाल चालला, सॉरी वोडाफोनचा सिमला ही रेंज नाही आहे, जिओच्या सिमला रेंज आहे, याचा हॉटस्पॉट देतो. म्हणून अल्टरनेटिव्ह मोबाईल आणि अल्टरनेटिव्ह सिम असायला पाहिजे, खासकर फूड डिलिव्हरी बॉयनी, कारण कुठेही कशीही रांगा लागू शकते <laughs> रात्रीच्या टायमिंगला. तर फटाफट हॉटस्पॉट चालू करतो, हा डाटा ऑफ.
घरी सांगितले की चार वाजता घरी येईल, तर घरच्यांचे रिॲक्शन खतरनाक झाले. हे म्हणजे बोलतात की एवढा लेट काय येतं. तेवीस किलोमीटर दाखवतोय, फॉर्टी टू मिनिट्स इथून घरच्या रस्त्यासाठी, घरच्या रस्त्याला जाण्यासाठी.